मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, हाक मारतो मारुती राया याव तुम्ही श्रीरामा, हाक मारतो मारुती राया याव तुम्ही श्रीरामा, याव तुम्ही श्रीरामा. हनुमंताची साथ होती घेऊन गेले लंकेमधी, हनुमंताची साथ होती घेऊन गेले लंकेमधी. सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, हाक मारतो मारुती राया याव तुम्ही श्रीरामा, याव तुम्ही श्रीरामा, याव तुम्ही श्रीरामा. सीता मातेची भेट झाली, हनुमंताला मातेची आठवण आली. सीता मातेची भेट झाली, हनुमंताला मातेची आठवण आली. सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, हाक मारतो मारुती राया याव तुम्ही श्रीरामा, हो याव तुम्ही श्रीरामा. श्रीरामाचे गुणगान गाई, हनुमंताचे जीवन सोपे जाई. सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, सुंदर माझे जाते ग फिरते गरा गरा, हाक मारतो मारुती राया याव तुम्ही श्रीरामा, हो याव तुम्ही श्रीरामा, याव तुम्ही श्रीरामा, हो याव तुम्ही श्रीरामा. धन्यवाद.